नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. यावर्षी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन झालेली आणि आपले भरपूरसे विद्यार्थी मित्र पेपर 2 इतिहास या विषयातून क्वालिफाय झालेले आहे. अशा अनेक विद्यार्थी मित्रांपैकी एक आहे महेश सर, ज्यांनी इतिहास या विषयामध्ये स्कोर तर खूप छान केलं, पण या व्यतिरिक्त त्यांचं जे नियोजन आहे ते आपण सगळ्यांनी नक्कीच ऐकायला हवं, जेणेकरून येणारी जी परीक्षा आहे म्हणजे 2026चं जर आपण प्रिपरेशन करीत आहात तर नक्कीच आपल्या सगळ्यांना याचा फायदा होताना दिसून येईल. सो आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे, स्पेशली जे विद्यार्थी मित्र पेपर 2 इतिहास या विषयातून प्रिपरेशन करीत आहे अशा सगळ्या माझ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा एक मार्गदर्शक स्वरूपाचा व्हिडिओ ठरणार आहे. यामध्ये आपण जाणून घेऊया की महेश सरांनी कशा प्रकारचं नियोजन केलेलं, बुक लिस्ट काय त्यांनी प्रेफर केलेलं किंवा कशा प्रकारे आपल्याला महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं नियोजन करायला. सो सर्वप्रथम महेश सर, आपलं मनापासून अभिनंदन आहे आणि सेकंडली तुम्ही आमच्या इच्छेला मान दिलेलं आणि इंटरव्ह्यूसाठी तयार झाले त्यासाठी खरंच मनापासून आभार. सो सर्वप्रथम सर तुम्ही तुमच्याविषयी आम्हाला सांगा की तुमचं शिक्षण, कुठे राहता, कुठून शिक्षण केलेलं आहे आपण?
नमस्कार मॅडम. नमस्कार मॅडम, मी महेश व्यवहारे. मी BA history, MA history, माझं BA history GMD college Sinnar येथून झालं. नंतर MA history K K Wagh college Ramaj Pimpals येथून झालं. आता BEd second इयरला आहे.
म्हणजे तुम्ही आता BEd करीत आहात?
आहे मी. हो, सेकंड इयरला अखेर आहे मी.
ओके, सेकंड इयरला आहात BEdला.
हो, माझं गाव तारुखेडले, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी एकदम ग्रामीण भागातला शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे.
ओके, नाशिक. अच्छा. आणि सेट परीक्षा व्यतिरिक्त काय करता सर तुम्ही?
हा. आणि माझा स्वतःचा व्यवसाय आहे, मी सलून चालवतो आणि प्लस शेती व्यवसाय पण करतो.
अरे वा. शेती पण करता आणि सलून पण चालवता. आता तर तुम्ही महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन क्वालिफाय झालेले आहात, तर आता वर्किंग वगैरे जॉईनिंग वगैरे केले कुठे?
हो. हो. नाही, अजून तर नाही. ऍप्लिकेशन आता टाकल मी MA मध्ये कुठेतरी.
okay. हां हां हां.
आणि ज्युनियर कॉलेजला एक ट्रेनिंग बेसवर जातो मी.
हां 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 हां. तर सर, तुमचं स्वतःच सलून आहे, तुम्ही शेती पण करता आणि अभ्यासाचं मग नियोजन आपण कशा पद्धतीने केलं?
हम्म.
कसं होतं, आपण जर सपोज वेळ नाही भेटला तर आपण खरंच डिप्रेशन मध्ये जातो, पण तसं न होता आपल्याकडं 24 तास असतात, त्यातले आपण स्वतःसाठी 10 तास जरी दिले तर उरलेले बाकीचा जो वेळ आहे तो आपण नक्कीच काही कामासाठी नक्कीच यूज करू शकतो. त्यातील आपल्याला सेट असं म्हणत नाही का तुम्ही 24 ते 24 तास द्या किंवा मला 18 तास द्या, असं तर नाही होऊ शकत. त्यातले फक्त 5 ते 6 तास किंवा 8 तास जरी दिले तरी तुम्ही 100% सेट क्वालिफाईड होशालच.
होऊ शकतो.
आणि सेटच नाही, तुम्ही कोणतेही गव्हर्नमेंट एक्झाम प्रिपरेशन करून क्वालिफाईड होऊ शकतात नक्कीच.
हां. Very nice. Good, good.
फक्त अभ्यासामध्ये एक सातत्य हवं आणि एक ध्येय हवं.
हां. बरोबर.
त्यातून आपल्याला हो.
आणि बुक लिस्ट वगैरे काय वापर केली सर आपण?
त्यातून आपल्याला
बुक लिस्ट काय होती आपली?
पेपर 1चं जर सेटच्या हिशोबात जर धरलं, पेपर 1 ला डॉक्टर शशिकांत अन्नदाते यांचं एकदम सुंदर असं अतिशय सोप्या भाषेतलं पुस्तक आहे, त्यांचं मी रेफर केलेलं.
बरं.
आणि पेपर 2 साठी आपला विषय हिस्ट्री आहे आणि इतिहास विषयातून डॉक्टर प्रशांत देशमुख यांचं सेट नेट हिस्ट्री स्पेशल साठी पुस्तक आहे, त्यांचंही पुस्तक छान आहे.
बरं.
ते जर रेफर केलं, म्हणजे मी स्वतःही तेच रेफर केले, असं वैयक्तिक अभ्यास चांगला होतो त्यातून आणि नक्कीच आपल्याला त्यातून अभ्यास होऊन आणि यश मिळतं,
फायदा होतो. आणि पेपर 1चं जर प्रिपरेशन करायचं आहे तर किंवा मग हिस्ट्रीसाठी मला सांगा, आपण हिस्ट्रीचं पूर्ण पार्टमध्येच डिवाइड करतो आणि अभ्यास करतो है ना.
फायदा.
अँशियंट झालं, मेडिवल झालं, मॉडर्न झालं, then histography आहे. सो आपण कशा प्रकारचं नियोजन केलेलं?
काय होतं, हिस्टोग्राफीला म्हणजे बुक्स असे असे भेटत नाही, त्यातून मला तुमचा ग्लोबल ऑनलाईनचा चांगला फायदा झाला.
बरोबर आहे.
कारण काय होतं, कंटेंट खूप आहे, हिस्टोग्राफीचं सुद्धा कंटेंट खूप आहे.
हो. आणि स्पेसिफिकली हां.
ऍक्च्युली आपला इतिहास विषयच असा आहे की त्यातून कंटेंट खूप आहे त्यामध्ये, आणि किती पण वाचलं शेवटी अभ्यास कमीच वाटतो.
हां, हिस्टोग्राफीचं कसं होतं, हा, मी नेहमी विद्यार्थ्यांना सुद्धा सांगते आणि लास्ट इयर सुद्धा तेच, कारण स्पेसिफिकली हिस्टोग्राफीसाठी नवीन जे विद्यार्थी असतो किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन लेवलमध्ये ज्या विद्यार्थ्यांनी इतिहास लेखन अभ्यास केलेला नाही किंवा ज्यांना सिलेबसचा हा भाग नसतो ना, त्यांच्यासाठी हा भाग खूप कठीण असं वाटतं. कारण ऑब्व्हियसली आपण इतिहास लेखनासंबंधी त्यामध्ये अभ्यास करीत असतो, तर भरपूर काठिण्यता जी आहे विद्यार्थ्यांना याविषयी वाटत असतं.
हो हो हो.
पण तरीही तुम्हाला त्याविषयी एक स्पेसिफिक वेगळी नोट्स युनिट 10 वर प्रोव्हाइड केलेली आहे, जेणेकरून तुम्ही त्यातून अभ्यास करू शकता, म्हणजे कुठलं रेफरन्स न वापरता.
हो. हो.
कारण तो भागच तसा आहे ज्याचं म्हणजे पर्टिक्युलर एक भागातून आपण नोट्स काढू शकत नाही किंवा एक बुक आपण रेफर करू शकत नाही.
हो. काढू शकत नाही. हो.
युनिट 10 बरोबर आहे.
बरोबर आहे.
आणि भरपूर प्रश्न, काय वाटतं, म्हणजे भरपूर प्रश्न येतात या भागावर.
बरं.
हो, नक्कीच.
हां.
म्हणजे आपल्याला पेपर 2 मध्ये 20 मार्काला तरी यावर प्रश्न असतातच.
हो, भरपूर.
आणि त्याच्यामुळे त्याचा अभ्यास करणं भागच पडतं आपल्याला.
खूप. हां.
तो असं आपण सोडू नाही शकत तो पार्ट.
बरोबर.
आणि तो मला ग्लोबल ऑनलाईन कडून मिळाला, क्लासेस कडून मिळाला.
बरोबर.
आणि तुम्ही आमच्या नाही का मार्गदर्शक आहातच, तुम्ही खूप छान टीचिंग केलं. आणि पेपर 1 ला पण पेपर 2 ला पण नाही का आमच्या म्हणजे माझं तर आमचं भाग्य समजायचं की इतिहासाला पण तुम्हीच आणि पेपर 1 ला पण तुम्हीच होत्या नाही का.
बरोबर आहे. बरोबर, बरोबर.
तुमचं टीचिंग मेथड पण चांगले आहे.
Thank you.
त्यामुळे नक्कीच चांगला फायदा झालाय आम्हाला.
बरं. सो पेपर 2चं जर रेफरन्स वापरायचं झालं आपल्या विद्यार्थी मित्रांना तर पेपर 1 साठी ते वापरू शकता शशिकांत अन्नदाते सरांचं, किंवा आपल्या नोट्स सुद्धा यूज करू शकतात, बरोबर.
हो. हो. तुमच्या नोट्स कशा असतात?
सेकंडली पेपर 2 साठी
तुमच्या नोट्स कशा असतात? एकदम शॉर्ट असतात आणि इम्पॉर्टंट असतात, IMP नाही का?
हां, बिलकुल.
म्हणजे दुसरं कोणतंही कंटेंट न वाचता तुम्ही हेच वाचा, याच्यातून क्वेश्चन तयार होतात आणि याच्यातूनच आन्सर तुम्हाला मिळतील.
हां. हां, हां, हां. हो.
तुम्हाला चांगला नाही का एक लीड घेशाल तुम्ही इतर स्टुडंट पेक्षा.
हां, हां. बरोबर.
हे नक्कीच ग्लोबल ऑनलाईनच्या माध्यमातून मुलांना मिळतं.
हो. पॉसिबल. Thank you. <chuckles> आणि सेकंडली पेपर 2 हिस्ट्री ज्या आपल्या विद्यार्थी मित्रांचा आहे ते प्रशांत देशमुखचं बुक यूज करू शकते, बरोबर. सो MCQ काय रोल प्ले करतात एक्झामिनेशन क्वालिफाय होण्यासाठी?
हो. MCQ तर MCQ शिवाय तुम्हाला अप्रोचच कळत नाही ना की सेट एक्झामला काय पाहिजे आपल्याकडून नाही का. तो अप्रोच कळल्यानंतरच आपण ते अनालिसिस करू शकतो आणि म्हणजे एक दिशा दर्शनाचं काम काय करतं तुमचा क्लास करतोय असं म्हणता येईल.
बरोबर.
कारण तुमचे MCQ आणि PYQ च्या माध्यमातून काय होतं, नेमके कशा पद्धतीचे सेट क्वेश्चन मध्ये सेट क्वेश्चन विचारतं, सेट करतं क्वेश्चन नाही का, तर ते आपल्याला समजतं आणि ते समजल्यानंतर आपला एकदम
बरोबर. हो, हो. बरोबर. पेपर 2 ला आपण टेस्ट सिरीज आपल्या चॅनलवर, आपल्या ऍपवर अवेलेबल होती. आपण टेस्ट सिरीजचा वापर केला का?
हो.
सोडवल्या होत्या?
हो, हो, हो. खूप खूप खूप.
हां.
पेपर 1, पेपर 2 आणि त्यामुळेच आपल्याला काय होतं माहितीये का, आपला जो कॉन्फिडन्स आहे ना तो बूस्ट होतो.
हां. हां. हं, हं, हं.
आणि कॉन्फिडन्स बूस्ट झाला, आपल्याला पेपर सोडवण्याची तयारी असते, आपला तो माइंड सेट होतो का आपल्याला ही एक्झाम अशा अशा पद्धतीने आपल्याला नाही का हाताळायची आहे.
हं, हं. हं. हं, हं. हं.
मग आपण ते काय करतो, आपल्याला सवय लागून जाते ते म्हणजे टेस्ट सोडवता सोडवता.
हं, हं. बरोबर.
तर ते आपल्याला एकदा सवय लागली का नंतर आपल्याला, आता माझ्या तर तेच झालं, पेपर 2 आणि पेपर 2 1 आहे ना, मी महिनाभर सातत्याने पेपरच्या टेस्ट देत होतो तुमच्या क्लासच्या.
बरोबर. हं. हं.
तर मला एकदम असं माइंडसेट झालं, मी रोज पेपर 1च्या 2-3 आणि पेपर 2च्या 2-3 टेस्ट सोडवायचो आणि क्वेश्चन पेपर पण अनालिसिस करायचो.
हां, हां. हां, हां. हं, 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 हं.
त्यामुळे मला एकदम पूर्ण सवय होऊन गेली होती.
बरोबर.
त्यामुळे मी सेटच्या पेपरला गेलो आणि तेव्हाही मला माइंडसेट झाल्यामुळे मला पेपर एकदम हाताळायला काहीच वाटलं नाही, एकदम रिलॅक्स मध्ये पेपर सोडवला दोन्ही पण.
हं, हं. ओके. म्हणजे भीती जे आपण म्हणतो प्रश्नांना बघितलं की आम्हाला भीती वाटते, हा पूर्ण कमी होऊन जात आहे ना.
हा, भीती दूर होते 100%,
टेस्ट सिरीज खूप इम्पॉर्टंट आहे एक्झामिनेशनला.
कमी होऊन जाते. हो.
आणि नोट्स आपण कसं काढायचं पेपर 2 हिस्ट्रीसाठी सांगा, कारण आपला विषयच असा आहे की विद्यार्थ्यांना कसं भरपूर आपले असे यावर्षी स्टुडंट आहे जे 2 किंवा 4 मार्कांनी, आपण ग्रुपमध्ये सुद्धा बघितलं असेल, आपले व्हॉट्सअप ग्रुप आहे किंवा जेव्हा एक्झामिनेशनचं रिझल्ट आलेलं, then स्टुडंटचं एकच होतं की आम्हाला 2 किंवा 4 मार्क आपल्या हिस्ट्रीमध्ये आपण बघितलं आहे यावर्षी हा प्रकार भरपूर आपल्याला होताना दिसून आलेलं.
हो.
तर विद्यार्थ्यांना काय सांगू इच्छिता की नोट्स कसं बनवायला हवं किंवा अभ्यास पेपर 2 कुठून आपण करायला हवं, म्हणजे कुठला असा भाग आहे ज्याला प्रेफरन्स द्यावा आपण?
सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याकडे बुक्स तर हवेच. राहिला विषय दुसरा की तुमच्या नोट्स ज्या येतात ना त्या खूप IMP असतात आणि त्या नोट्स आल्यानंतर त्या रीड करायच्या आहे आणि त्यानंतर आपण एक नोटबुक तयार करून आणि त्याच्यातलं एकदम IMP ज्या नोट्स आहेत त्या स्वतः रेडी करायच्या आहे आणि त्या हायलाइट करून ठेवायच्या आहे.
बरोबर.
म्हणजे जेणेकरून काय होतं, काही वन लाईनर क्वेश्चन येतात, काही वन लाईनर आता सेट परीक्षेचा सुद्धा अप्रोच बदललेला आहे, ते अंडरस्टँडिंग बेसवर जास्त क्वेश्चन विचारतात. याच वर्षी मी चांगला अनुभवलेला आहे.
बरोबर.
म्हणजे वन लाईनर क्वेश्चन कमी झाले आहे आणि अंडरस्टँड बेसवर जास्त क्वेश्चन पडतात. त्याच्यामुळे आपल्या नोट्स आणि आपलं वाचन कशा कोणत्या वेने आपण वाचतो आहे, कोणत्या वेने आपण लक्षात घेतो आहे, ते खूप महत्वाचं ठरतं. आणि ते झाल्यानंतर आणि हे समजल्यानंतरच आपण त्या परीक्षेपर्यंत, यशापर्यंत पोहोचू शकतो असं मला वाटतं.
ओके. तो बघा मित्रांनो, काय होतंय, आपले सर यावर्षी क्वालिफाय, कितवा अटेम्प्ट होता सर आपला हा?
तिसरा अटेम्प्ट होता.
तिसरा attempt. Very nice, good good good.
हो. <chuckles>
अभिनंदन तुम्हाला. बघा मित्रांनो, कसं आहे, पेपर 2 हिस्ट्रीसाठी स्पेशली आपण सरांचं एक मार्गदर्शन घेतलेलं आहे. त्यांचा हा तिसरा अटेम्प्ट आहे. त्यांचं म्हणण्यानुसार पेपर 1 खूप इम्पॉर्टंट आहे. नेहमी मी तुम्हाला सांगतो त्याप्रमाणे बघा, एक टर्निंग जे असतं ना ते पेपर 1ला आपण म्हणू शकतो आपल्या एक्झामिनेशनमध्ये. सेकंडली पेपर 2 हा आपला स्वतःचा झोन आहे, है ना. कारण हिस्ट्रीमध्ये जर आपण पेपर देत आहोत तर ऑब्व्हियसली थोडा बॅकग्राऊंड आपल्याला त्या विषयाचं माहितीच असतं. तो त्या बॅकग्राऊंड माहीत असल्यानंतर व्यवस्थित बेस आपण बनवायलाच हवं. Then त्या बेसवर हळूहळू करून जसं एन्शियंटचा भाग आहे, मेडिवल आहे, मॉडर्न आहे, हिस्टोग्राफी आहे, सराव तुम्ही करायला हवं. फक्त बुक वाचणं म्हणजे एक्झाम क्वालिफाय होणं हे अजिबात नसतं, बरोबर सर? आपलं सेल्फ नोट, हा सेल्फ आपण स्वतःच्या नोट्स तयार करणं आणि फक्त तयार करणंच नव्हं तर त्यावर वारंवार रिव्हिजन हे खूप महत्वाचे ठरेल.
हो, येस, बरोबर.
यासोबत MCQ practice आपण करायला हवं. Then PYQs important role आपल्या एक्झामिनेशनमध्ये प्ले करतात. आणि सर, तुमचं मनापासून आभार आहे, तुम्ही आपल्या वेळेतून वेळ काढून मला आपल्या विद्यार्थ्यांना वेळ दिलेलं.
त्यासाठी खरंच मनापासून आभार. सेकंडली, तुम्ही स्वतःचं बिझनेस, तुमचं हेअर सलून आहे स्वतःचं, then तुम्ही शेतीसुद्धा करता आणि एक्झामिनेशन तुम्ही क्वालिफाय केलेलं, ॲज वेल ॲज तुम्ही B.Ed सुद्धा करीत आहात. तर समोरचं तुमचा प्रवास जे आहे तो यशस्वी हो आणि अशाच प्रकारे तुम्ही आमच्याशी कनेक्ट राहा. समोर नेटचं प्रिपरेशनचं काही विचार आहे आपलं?
नेट जर आता डिसेंबर मध्ये जेव्हा येईल ना, आता TET 23 नोव्हेंबरला डेट डिक्लेअर झाली. मी TET पण आता स्टार्ट करतोय अभ्यासाला. आणि नेट पण आता अभ्यास झालेलाच आहे.
TET आता बघा, एक सांगू इच्छिते, ग्लोबल ऑनलाईन मराठी आपल्या संपूर्ण चॅनलवर बघा, टीचिंग रिलेटेड ऑल एक्झामिनेशनचं प्रिपरेशन होतं. मग त्यामध्ये CTET, TET, then आपलं सेट, नेट आले, पेट एक्झामिनेशन, आपले भरपूर विद्यार्थी पेट एक्झामिनेशन सुद्धा करतात, नीट सुद्धा आपल्याकडे आहे.
हो हो हो. ते झालं, पेट नेट.
तर मित्रांना खूप फायदा होतो.
हो.
एक जे आपलं व्हॉट्सअप ग्रुप आपण जे क्रिएट करतो, आपल्या क्वेरीज तुम्ही सुद्धा अनुभवलेला आहे, क्वेरीज तुम्ही तिथे मांडू शकता, तुम्हाला तिथे समाधान मिळतं.
हो हो हो.
Then काही नोट्स किंवा अदर इश्यू असेल ते सुद्धा तुमचे सॉल्व्ह होत असतात. तर समोर तुम्ही टॅट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन नक्कीच करा आणि शक्य असेल तर CTET, TET exam, कारण B.Ed तुमचा आहे, तर समोरचं जे तुमचा प्रवास असेल खूप व्यवस्थित मला वाटतं होईल जर तुम्ही ह्या एक्झामिनेशन सुद्धा जर सेट सोबत क्वालिफाय करून घेतलं तर फायदा तुम्हाला होताना दिसतो. त्यामुळे <laughs> सीटेटला प्रेफरन्स द्या, TETला प्रेफरन्स द्या.
चालेल, हो, नक्कीच.
Then TET यावर्षी तर झालेली आहे म्हणा, पण जर समोर जर होणार एक्झामिनेशन तर तुम्ही नक्कीच त्याला सुद्धा प्रेफरन्स द्या.
हो.
इवन आता तुम्ही असिस्टंट प्रोफेसरसाठी एक्झामिनेशन क्वालिफाय करून घेतलेली आहे, सो त्या वेनी सुद्धा विचार करा आणि थोडा त्या म्हणजे ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन लेवलमध्ये सुद्धा तुम्ही ट्राय करा, कारण वॅकन्सी आता येण्याचे भरपूर चान्सेस आपल्याला दिसून येतं.
हो हो. हं. चालेल चालेल, हो, नक्की मॅम.
आणि अशाच प्रकारे ग्लोबल ऑनलाईनशी जोडून राहा.
हो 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 हो.
संपूर्ण ग्लोबल ऑनलाईन परिवारातर्फे आपल्या मनापासून आभार आहे आणि काही असेल तर नक्कीच तुम्ही आमच्याशी कनेक्टेड राहा.
हो, नक्की.
Thank you so much.
हो, नक्की मॅम.
Thank you.
हो, thank you.